पक्ष मोठा की माणूस?
जुनी पेन्शन मोठी आमच्यासाठी.
माहीत पडे आता अपेक्षा काय करायचा, सगळा महाराष्ट्राचा बाजार करून ठेवून दिला.
जो उम्मीदवार है उनमें सुनील भाऊ देशमुख इसके पहले भी 2 बार चुन के आए हैं और उन्होंने बहुत काम किए और लोगों का भरोसा है उनके ऊपर.
माहोल कोणाचाही असला तरी अपक्ष आला पाहिजे, बस कोणताही हो.
Sponsored by Vitthal Kamat Restaurant, Bharat की सर्वोत्तम वेजिटेरियन चेन ऑफ रेस्टोरेंट्स, अब धरमपेठ में सुबह के नाश्ते से रात के खाने तक शुद्ध शाकाहारी व्यंजनों का स्वाद. M Wazalwar Driving School, Cardion Hospital, super speciality heart hospital in central India, Tikekar Road, Dhantoli, Nagpur.
सुंदर सुपर कोकोनट कुकीज, स्वाद ऐसा जगाए दिल पिघल जाए.
सोसायटी चहा, चहा जसा असायला हवा.
The Dharampeth Mahila Multi State Cooperative Society Limited, आपला परिवार आपली संस्था. HCG, the specialist in cancer care. We Protect All Insurance Broking Private Limited, क्योंकि ये है आपके फायदे की बात.
आली आली विधानसभा निवडणूक 2024. कुणाच्या डोक्यावर सजेल सत्तेचा मुकुट, कुणाचं स्वप्न मिळेल धुळीस? उमेदवारांचं भविष्य मतदार राजा ठरवणार, पण मतदारांच्या मनात काय हे कोण जाणून घेणार? आणि हेच जाणून घेण्यासाठी माहोल क्या हैची टीम आज आली आहे Amravati शहरात. Amravati मतदारसंघाबाबत बोलायचं झालं तर Amravati शहरात, Amravati मतदारसंघात ही तिहेरी लढत आहे. महाविकास आघाडीकडून डॉक्टर सुनील देशमुख काँग्रेस पक्षाचे आहेत, ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. महायुतीकडून अजित पवार गटाच्या Sulbha Khodke या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या वर्तमान आमदार सुद्धा आहेत Sulbha Khodke. सोबतच महायुतीकडून Sulbha खोडकेंना उमेदवारी मिळाली, त्यामुळं भाजपमधून नाराज झालेले जगदीश गुप्ता हे देखील या निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत आणि या तिघांमध्ये जवळपास ही तिरंगी लढत आपल्याला Amravati मतदारसंघात पाहायला मिळत आहे. पण येथील जनतेला, अमरावतीकर जनतेला कोण आमदार म्हणून हवा आहे हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. इकडे सकाळची वेळ आहे आणि नाश्ता करायला बरेचसे लोक आलेले आहेत, त्यांच्याकडून आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की कोण आमदार पाहिजे. Amravati विधानसभा निवडणूक आहे, उमेदवार माहीतच आहे तुम्हाला, काय विषय आहे या आमदारांचा, कुणाचा माहोल आहे, काय वाटतं?
ताईंचा माहोल आहे, सुलभाताईंचा माहोल आहे.
गेल्या वेळेस पण त्या आमदार होत्या, पण यावेळेस दुसऱ्या पक्षातून आहेत.
नाही, पक्षापेक्षा माणूस मोठा.
पक्षापेक्षा माणूस मोठा, नक्कीच महत्वाची गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं, कुणाचा विषय आहे?
सुलभाताई.
कामं केलेली आहेत याच्या आधी आणि पुढेही करतील?
करतील, कामं करतील आणि सामान्य माणसाच्या संपर्कात असतात.
आणि त्यांचे प्रश्न ऐकून घेतात आणि त्यांचा सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न करतात.
सुलभाताई, अजित पवार गटाच्या सुलभाताई खोडके आणि सुनील भाऊ देशमुख यांच्यामध्ये काटेची लढत होईल असे संकेत.
माहोल कोणाचाही असला तरी अपक्ष आला पाहिजे बस, कोणताही हो.
अच्छा, अपक्ष म्हणजे जे जगदीश गुप्ता आहे भाजपचे.
भरपूर भरपूर आहेत ना अपक्ष.
अच्छा, तिसरी आघाडी बच्चू कडूंची तिसरी आघाडी या मनसेचा एक उमेदवार आहे.
मनसेचा आला.
अच्छा, का मनसे म्हणून का, म्हणजे पक्षाचा उमेदवार का?
तर तुम्ही मी अपक्ष सांगितल्यावर तुम्ही पक्ष विचारला.
महत्वाची गोष्ट आहे, यांना कुठल्याही पक्षाचा उमेदवार नको, अपक्ष उमेदवार म्हणजे निवडून आला पाहिजे अशी इच्छा आहे.
सुनील देशमुख.
सुनील देशमुख. पक्ष मोठा की माणूस?
जुनी पेन्शन मोठी आमच्यासाठी, जुनी पेन्शन मोठी. आम्ही सरकारी नोकरीवर आहे, आम्हाला पेन्शनची गरज आहे, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं म्हणून आमच्यासाठी ते मोठे. BJPने द्यावं आमच्यासाठी BJP मोठी. आम्हाला काही पक्ष काही घेणदेण नाही आहे. आमचे जे मुद्दे आहे, कास्तकाराचे मुद्दे आहे, शेतकऱ्याचे मुद्दे आहे, जो पक्ष त्याला पूर्ण करणार, लोक त्यांना साथ देईल.
म्हणजे महाविकास आघाडीकडून सुनील देशमुख आहेत, तर तुम्हाला राज्यात पण महाविकास आघाडी हवी.
हा, राज्यात महाविकास आघाडी आमच्या कामासाठी.
मग महायुतीने तुमची गेल्या 5 वर्षात महायुतीचं सरकार होतं, त्यांनी कामं नाही केली.
मागणी होती आमची, जो आमची समजा आम्ही सरकारी नोकर आहे, आम्हाला आमची जुनी पेन्शनची मागणी आहे, कास्तकार असेल त्याची शेतमालाला भावाची मागणी असेल, बेरोजगार असेल त्याची नोकरीची मागणी असेल, प्रत्येकाच्या मागण्या आहे सर. वोट प्रत्येक व्यक्ती कशावर टाकते? मागण्यावर. त्यांच्या मागण्या पुऱ्या होईल. BJPने केल्या असत्या किंवा महायुतीने केल्या असत्या तर त्यांच्याकडे लोक धावले असते. आणि यांनी आश्वासन दिलं आहे, आता यांच्याकडे यांनी नाही केलं पूर्ण, पुन्हा BJPकडे. आमचं काही असं फिक्स नाही आहे.
मतदान तुम्ही करणार आहात?
डेफिनेटली सगळ्यांनी मतदान करायचं, योग्य कॅन्डिडेट निवडून द्यायचं बस.
बाकी लोकांसाठी मला सांगा की उमेदवार कसा असला पाहिजे?
लोकाभिमुख कामं करणारा उमेदवार असावा बस.
अमरावतीत आहे का असा लोकाभिमुख?
सगळेच उमेदवार सक्षम असतात, म्हणूनच त्यांना पक्षाने तिकीट दिलेलं असतात. योग्य कॅन्डिडेट निवडून यावा.
कोणाचा विषय आहे अमरावतीत? उमेदवार एवढे सारे आहे, कोणाचा माहोल आहे?
सध्या तर काही माहोल सांगता येत नाही, पण आताचं सध्याचं 5 वर्षाचं राजकारण पाहता महाविकास आघाडी, महायुती हे आता सध्या जसे दोन महायुत्या दिसत आहेत, पण ह्या कधी एकत्र होतील याची इलेक्शन झाल्यावर काही सांगता येत नाही. आता आपण म्हणतो की महायुतीचा माहोल आहे की महाविकास आघाडीचा आहे, परंतु इलेक्शन झाल्यावर काय चिन्ह होतात ते वेगवेगळे आहे. आता
मग पक्ष मोठा, आघाडी मोठी की माणूस मोठा?
माणूसच मोठा आहे, शेवटी सत्ता कोणाची येते त्याच्यावर आहे. सत्ता आली तर आता मागचं राजकारण पाहता तुम्ही, महायुती असो की विकास असो, सर्वात शेवटी त्यांना सत्ता पाहिजे, कोणी असो तो निवडून येऊ.
राजकारण सत्तेसाठीच केलं जातं, पण अमरावतीकर जनता पक्ष पाहून उमेदवार निवडणार आहे का?
असं तर होणार नाही, पण amaravati शहर म्हणजे सुशिक्षित सगळे आहे, तर माणूस पाहूनच निवडला जाईल.
म्हणजे सुशिक्षित मतदार आहेत, सुज्ञ मतदार आहे. काका, तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून मतदान करत आहात, तुम्ही खूप मोठं राजकारण पाहिलं आहे अमरावतीचं. amaravati मतदारसंघ आहे, एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे, तर यावेळीस अमरावतीचा मतदार कुणाला निवडून देणार आहे? अमरावतीतून कोणाचा माहोल आहे यावेळेस?
त्यावेळेस Sulabha Khodke.
Sulabha Khodke त्या गेल्या टाइममध्ये पण आमदार होत्या, तर काय कामं करतील, काय अपेक्षा आहे तुम्हाला त्यांच्याकडून?
हे शहरात विकासाचे कामं व्हायला पाहिजे. जे रोड आहे, समजा ऑफिस आहे, बाकीचे हे व्हायला पाहिजे आणि जनतेसाठी सुविधा व्हायला पाहिजे. बाकी आता तुम्ही तर पाहूनच राहिले अमरावतीमध्ये काय आहे काय नाही, कसं आहे ते, त्या दृष्टिकोनातून व्हायला पाहिजे.
आणखी काही लोक आहेत आपल्या इकडे. कुणाचा माहोल आहे अमरावतीत? कोणाला निवडून देणार आहे अमरावतीकर मतदार?
आता माहीत पडेल.
तुम्हाला काय अपेक्षा आहे मत उमेदवाराकडून?
माहीत पडेल आता. अपेक्षा काय करायचा, सगळा महाराष्ट्राचा बाजार करून ठेवून दिला.
महाराष्ट्राचा बाजार झालेला आहे. काय काय सांगाल तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी, काय वाटतं तुम्हाला?
आता काय राजकारण म्हटलं तर काय त्याच्यावर कोणावर काय, कोणाला मत द्यायचं, काय द्यायचं, कोणावर भरोसा कोणावर ठेवा आपण. मत दिल्यानंतर आता आपलं आहे का नाही ते तर माहीत पडतच नाही ना.
काय विचार करत आहे अमरावतीचे मतदार?
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. सर, मुझे लगता है टफ कंपटीशन है सुनील देशमुख जी पे और खोड़के जी में, दोनों भी टफ कैंडिडेट है। I hope the best one will be win इंशाल्लाह।
टफ कंपटीशन है, पर मतदार जो वोटर है को उसको क्या लगता है कौन अपने काम करना चाहिए, क्या क्या आपको एक्सपेक्टेशंस है?
जी सर, देखिए, Amravati में जो अपना Amravati है माशाल्लाह, इसमें जो वातावरण है यहाँ का जो बना हुआ है अभी तक के शांतिपूर्ण वातावरण, डिप्लोमेटिक्स वातावरण नहीं होना चाहिए। और मुझे लगता है चाहे कांग्रेस आए या सुलभाताई खोड़के जी आए, वातावरण शांतिपूर्ण होना चाहिए बस। एज अ Amravati नागरिक मुझे बस ये चाहिए कि भाई वातावरण ख़राब नहीं होना चाहिए वहाँ का, जैसे अदर स्टेट्स का हो रहा है।
अमरावतीतल्या इरविन चौकात मी सध्या आहे आणि इकडे देखील काही नागरिक चहाचा आनंद घेताना दिसत आहेत. नक्कीच चायवर चर्चा व्हायला पाहिजे. काय विषय आहे अमरावतीत, काय म्हणते जनता, कुणाचा माहोल आहे?
सुनील भाऊ देशमुख.
सुनील भाऊ देशमुख, महाविकास आघाड़ी.
हाँ, महाविकास आघाड़ी. हाँ, विकास पुरुष है.
विकास पुरुष है
वो आए तो शहर के काम होंगे, विकास होगा कम से कम.
तो अब तक काम नहीं हुए क्या शहर के?
अभी बोले तो ये ऐसे चालू था जो भी चल रहा था बस. अभी आएंगे सुनील भाऊ तो थोड़ा विकास तो भी होगा. विकास पुरुष है, जो उड़ान पुल वगैरह जो भी बने हुए हैं सुनील भाऊ ने बनाए ना.
काय विषय आहे अमरावतीत, कोणाचा विषय आहे?
पंजा सुनील भाऊ देशमुख.
पंजा सुनील भाऊ देशमुख.
हा,
काऊन सुनील भाऊ देशमुख पाहिजे?
त्यांचं कामाचं आम्हाला अनुभव आहे, काम त्यांचं व्यवस्थित आहे, फार चांगलं आहे. त्याच्याबद्दल आम्हाला आपुलकी आहे आणि आम्हाला बदल पाहिजे. पंजा.
परिवर्तन पाहिजे. सुनील भाऊंची ती हेच आहे टॅगलाईन यंदाच्या निवडणुकीची की परिवर्तनासाठी पाहिजे. काय परिवर्तन पाहिजे तुम्हाला? गेल्या आमदार म्हणजे ज्या विद्यमान आमदार आहेत सुलभा खोडके, तर त्यांच्यापासून काय नाराजी आहे?
नाही, त्यांचे काम एवढे खास नाही जेवढे सुनील भाऊचे काम आहे. त्यांना आम्हाला घरकुल वगैरे दिलं सुनील भाऊनं, त्याच्यामुळे आम्हाला सुनील भाऊच पाहिजे.
राज्यात महाविकास आघाडी पाहिजे
राज्यात महाविकास आघाडी.
का? महाविकास आघाडी महायुतीशी का नाराजी आहे?
त्यांचे जे डेव्हलपमेंट आहे ते.
सुनील भाऊ देशमुख म्हणतात आहे. इकडे आणखी काय काका, काय माहोल आहे Amravati? तुम्ही एवढे निवडणुका पाहिलेल्या आहे, काय राजकारण आहे अमरावतीचं?
कारण चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
कारण काय, जो आम्हाला विकास करणार आहे आमच्या शहराचा, त्यांच्या इकडून आम्ही आहोत.
ज्या वर्तमान आमदार आहेत सुलभाताई, त्यांनी विकास नाही केला.
कारण का आमचे सुनील भाऊ जे आहे, जे करून राहिले ते निवडून ये या आधी समजा त्यांचे कामं चालू आहे, पदावर असो नसो पण कामं व्यवस्थित चालू आहे.
हाँ, सुनील भाऊ विकास.
सगळे सुनील भाऊ
नाही, येथील लोक जे सुनील भाऊचं नाव घेतात त्याला कारणही तसेच आहे. करोना महामारीच्या काळात जेव्हा सर्वांवर आरोग्याच्या समस्या निर्माण झाली होती, दूरदृष्टी नेता म्हणून सुनील भाऊनी इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बांधलं होतं. तो त्यावेळेस मोठा ऑक्सिजन प्लॅन्टची जे सगळ्या जागी कमी होती, ती ऑक्सिजन प्लॅन्टची कमी त्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलनीच भरून काढली होती. म्हणजे दूरदृष्टीचा असणारा नेता म्हणून सुनील देशमुख यांची या amaravati जिल्ह्यात त्यांची ओळख आहे.
दूरदृष्टी असणारा नेता म्हणून काही जण सुनील भाऊंकडे पाहत आहेत, सुनील देशमुख यांच्याकडे पाहत आहेत. पुढे आणखी जाऊया आणि आपण इतर मतदारांशी संवाद साधूया. अमरावतीतल्या राजकमल चौकात आम्ही आहे आणि इथे आम्ही मतदारांचा आढावा घेत आहोत.
सर, घड़ी का माहौल ज़्यादा दिख रहा है.
यानी सुलभाताई का माहौल. आप महिला मतदार है और महिला उम्मीदवार है और बहुत सारे उम्मीदवार है, किसका माहौल लग रहा है?
सुलभाताई खोडके.
सुलभाताई खोडके. सामान्य माणसं आहे, रोजची दुकानं लावणारी माणसं आहे. विधानसभा निवडणूक आहे, कुणाचा माहोल आहे?
जगदीश गुप्ता.
जगदीश गुप्ता अपक्ष. का बरं, काय कामं करू शकतो?
की ते पहिले बी आमदार राहिलेले आणि हिंदुत्वासाठी एक हे आहे. याच्या पहिले सुनील देशमुख होते, यांना काहीच कामं नाही केले.
amaravati मतदारसंघात खोडकेताई आहेत, सुनील भाऊ देशमुख आहेत आणि
तर अमरावतीचा मतदार कोणाला निवडून देणार?
सुलभाताईंचं असं वाटत आहे की बा ते निवडून येतील, कारण त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये काम केलं आहे भरपूर.
तुम्ही वोटिंग करता?
आता पहिला वर्ष आहे.
तुमचं पहिलं वर्ष आहे, पहिलं वोटिंग राहणार आहे, निवडणुकीत पहिला सहभाग राहणार आहे. तर युवा मतदाराच्या मनात उमेदवाराविषयी काय अपेक्षा आहे, काय करायला पाहिजे उमेदवारांनी?
Especially for youth, give them opportunities and other things, that's all.
कांटे की टक्कर.
कांटे की टक्कर किसके बीच में?
इसमें बीच में सुनील भाऊ देशमुख, महाविकास आघाड़ी.
तो amaravati की क्या क्या समस्याएं हैं, क्या क्या मुद्दे बाकी है, किन मुद्दों पर चुनाव मतदाता चुन के देंगे?
मतदाता अपने जो उम्मीदवार है उनमें सुनील भाऊ देशमुख इसके पहले भी 2 बार चुन के आए हैं और उन्होंने बहुत काम किए और लोगों का भरोसा है उनके ऊपर.
इकडे आणखी काही लोक आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहेत. रोजची दुकानं लावणारी माणसं आहेत. काय वाटतं, कोणाचा माहोल आहे amaravati मतदारसंघामध्ये?
खोडके मॅडम.
खोडके मॅडम वर्तमान आमदार आहेत.
आणि
काय काय कामं, काय काय अपेक्षा आहे म्हणजे मतदाराला त्यांच्याकडून?
अपेक्षा म्हणजे शहराचा विकास झाला पाहिजे,
अजून व्हायला पाहिजे.
अजून व्हायला पाहिजे.
राज्यात कुणाची सत्ता यायला पाहिजे?
BJP.
बीजेपीची सत्ता यायला पाहिजे.
BJPची. हा.
का बरं?
का बरं? कारण की बरेचसे राज्यामध्ये BJPनं खूप चांगलं काम केलं आहे, म्हणून BJP सत्तेत पाहिजे.
Amravati मतदारसंघातील मतदारांच्या मनात काय आहे हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आजी, काय अपेक्षा आहे तुम्हाला उमेदवारांकडून? कोणाचा माहोल आहे, कोणत्या उमेदवाराचा माहोल आहे इथं?
सण आपला सुलभाबाई खोडकेचा.
अच्छा, त्या निवडून आल्या पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हा, त्या निवडून आल्या पाहिजे आणि आपल्या आणि विकास झाला पाहिजे, अंबादेवीचा पण विकास झाला पाहिजे, आमचा रोड वगैरे हे सगळं व्यवस्थित झालं पाहिजे.
काय काय अपेक्षा आहेत तुम्हाला उमेदवाराकडून, कोण निवडून यायला पाहिजे?
आम्हाला अपेक्षा एकच आहे, आमच्या अमरावतीचे आमदार सुलभाजी खोडके हे निवडून आलेले पाहिजे आणि आमच्या अंबादेवी परिसरमधला विकास झाला पाहिजे, हे आमची अपेक्षा आहे.
आणखी काही इकडे मतदार आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत.
काय गुप्ता येईन, जगदीश गुप्ता.
जगदीश गुप्ता येईल, अपक्ष उमेदवार आहेत.
गुप्ता बिलकुल. अपेक्षा आहे हो. आपण कामं वगैरे करते, आमचं कॉन्टॅक्ट आहे त्यासोबत.
का बरं जगदीश गुप्ता येईल? अंबादेवीला नमन करून, अंबादेवीला नमस्कार करून अंबानगरीतून, Amravati मतदारसंघातून आम्ही तुमची रजा घेतोय. मात्र Amravati मतदारसंघात ज्या नागरिकांच्या प्रतिक्रिया, मतदारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या, त्यानुसार जो आढावा आहे तो तुमच्यासमोर आम्ही सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुलभाताई खोडके आहेत, या महायुतीच्या उमेदवार आहेत. महाविकास आघाडीचे डॉक्टर सुनील देशमुख आहेत. या दोघांमध्ये ही अमरावतीची लढत असल्याचं प्रामुख्यानं जाणून येत आहे. पण आता येत्या 20 तारखेला निवडणूक होते आहे आणि त्यानंतर 23 तारखेला मतदानाचा निकाल जाहीर होणार आहे आणि Amravati मतदारसंघातून कोण आमदार निवडून येणार, हे मतदार कोणाला निवडून देणार हे 23 तारखेनंतर कळेलच. कॅमेरा पर्सन अतुल गवई आणि सपोर्टिंग स्टाफ नितीन देवारेसह मिनिशांत, UCN news, Ambanagari, Amravati.
Bharat की सर्वोत्तम vegetarian chain of restaurants Vitthal Kamat अब nagpur में.
सुबह के नाश्ते से रात के खाने में पाएं ऑथेंटिक भारतीय स्वाद.
फैमिली और फ्रेंड्स की प्योर वेज रेस्टोरेंट में पहली पसंद Vitthal Kamat restaurant,
Dharampeth tower, Malabar jewellers के सामने.
Dharampeth, Nagpur.
अब ड्राइविंग सीखने से लेकर लाइसेंस पाने तक की हर चीज होगी एक ही जगह, M Wazalwar driving school private limited, जहां एक्सपर्ट्स और अनुभवी इंस्ट्रक्टर द्वारा vidharbh के सबसे बड़े और एकमात्र फोर व्हीलर ट्रैक पर ट्रेनिंग दी जाती है और ट्रेनिंग पूरी होने पर गवर्नमेंट नियम के अनुसार ड्राइविंग लाइसेंस भी उपलब्ध कराया जाता है. M Wazalwar driving school private limited में मोबाइल एप्लीकेशन और ड्राइविंग सिमुलेटर द्वारा भी फोर व्हीलर ड्राइविंग की ट्रेनिंग दी जाती है. आज ही ज्वाइन कीजिए M Wazalwar driving school private limited या कॉल करें 9767774777 पर.
Cardion Hospital, super speciality heart hospital in central India. Our specialities: bypass surgery, heart attack, valve replacement, peripheral stenting, angiography, angioplasty, pacemaker implantation, ICU and dialysis unit. Cardion Hospital, Tikekar Road, Dhantoli, Nagpur.
डाकू लगते हैं ना? आज भी याद है, आए थे जब डाकू ही थे।
चल रे.
हमारे घर का रिवाज है कि दुश्मन भी आएगा तो कुछ खाकर ही जाएगा, खाकर ही जाएगा.
छोटे, हथियार डाल दे. आज से हम इज्जत की रोटी कमाएंगे, नहीं तो भूखे ही सो जाएंगे.
सुंदर सुपर कोकोनट कुकीज, स्वाद ऐसा जगाए दिल पिघल जाए.
HCG Comprehensive Cancer Care Center,
मध्य भारत का सबसे बड़ा बीएमटी सेंटर एवं टू बीम रेडिएशन टेक्नोलॉजी. अब आपको हैदराबाद, मुंबई, बैंगलोर जाने की जरूरत नहीं. Same treatment HCG cancer care centre में अत्याधुनिक सुविधाओं के साथ. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तथा सभी जन आरोग्य योजना लागू. हमारा पता ऑटोमोटिव चौक, कलमना रिंग रोड, nagpur. अपॉइंटमेंट के लिए संपर्क करें.
We Protect All Insurance Broking Private Limited. We are your one-stop insurance broking solution. We provide health insurance, motor insurance, travel insurance, property insurance, commercial insurance, asset insurance, pet insurance and bite-size insurance. We Protect All Insurance Broking Private Limited, क्योंकि ये है आपके फायदे की बात.